नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहोत महाराष्ट्राच्या ऐतिहासिक राजधानी सातारामध्ये. सातारा म्हटलं की डोंगर, किल्ले आणि अप्रतिम नजारे आलेच, पण त्याचबरोबर आम्ही खाणार आहोत सातारामधील काही चविष्ट पदार्थ. साताऱ्यामध्ये आम्ही चंद्रविलास भुवन येथे मिसळ ट्राय केली. याची चव आम्हाला थोडी कमी तिखट वाटली. साताऱ्यामध्ये आलात तर इथे एकदा तरी मिसळ ट्राय करा. मिसळची प्राइस 75 रुपये आहे. साताऱ्यात पारंपरिक महाराष्ट्रीयन खाण्याचा स्वाद घ्यायचा असेल तर पहिलं नाव येतं ते म्हणजे सुपनेकर वडा. सकाळची वेळ असो किंवा संध्याकाळची, इथे नेहमीच गर्दी असते. इथे आम्ही साबुदाणा आणि बटाटा वडा खाल्ला. हा वडा हिरव्या चटणीसोबत देतात. वड्याची चव अतिशय उत्तम होती. इथे बटाटा वडा फक्त 18 रुपये आणि साबुदाणा वडा 25 रुपयेला मिळतो. सुपनेकर वडा हॉटेलच्या वरतीच पुरोहित किचन हॉटेल आहे. इथे तुम्हाला मस्त महाराष्ट्रीयन थाली आणि साऊथ इंडियन पदार्थ खायला मिळतील. इथे आम्ही घी प्लेन डोसा खाल्ला. हा डोसा बेन्ने डोसासारखाच लागतो. घीमुळे डोसाला एक क्रिस्पीनेस आला आहे. याची किंमत 80 रुपये आहे. किंमत पाहता डोशाची चव आणि क्वालिटी समाधानकारक होती. स्पायसी मिसळ आणि मसालेदार जेवणानंतर आम्ही न्यू युनिक सोडा येथे सोडा प्यायला आलो. इथले ॲम्बियन्स थोडेसे हटके आहे. इथे सोड्याचे बरेच ऑप्शन्स ट्राय करता येतात. आम्ही इथे ग्रीन ॲपल सोडा ट्राय केला, नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं. आणि सातारा म्हटलं की कंदी पेढे आलेच. तुळजाराम पेढेवाले हे साताऱ्यातले प्रसिद्ध कंदी पेढेवाले आहे. यांच्या मागच्या पिढीने कंदी पेढ्याची सुरुवात केली. इथले कंदी पेढे आम्ही पॅक करून घेतले. साताऱ्यामध्ये येऊन आम्ही हे सर्व पदार्थ ट्राय केले. जर तुम्हाला साताऱ्यामध्ये अजून खायचे प्रसिद्ध ठिकाणं माहिती असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.